नमस्कार मंडळी, बरेचसे मुलं बाहेरचे आलू शेव खातात. ते मुलं बाहेरचे आलू शेव खाणं टाळावं म्हणून मी आज तुमच्यासोबत आलू शेवची रेसिपी शेअर करत आहे. त्याला आलू शेवही म्हटल्या जाते आणि आलू भुजियाही म्हटल्या जाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी, आलू शेव बनवण्यासाठी फार जास्त साहित्य लागत नाही. जसं की दोन उकडलेले बटाटे घेतले आहेत मध्यम आकाराचे आणि बेसन पीठ घेतले. बेसन पीठ आपल्याला चाळूनच इथं वापरायचं आहे. आता जे आलं खिसाची खिसणी आहे त्यानेच आपल्याला बटाट्याचा खीस तयार करून घ्यायचा आहे की जेणेकरून ते अगदी शेव आपले अगदी सॉफ्ट आणि प्लेन पडते, त्यामध्ये मध्ये आधी अटकणार नाही किंवा जळ जाणार नाही, म्हणून आपल्याला बटाट्याचा खीस करूनच इथं वापरायचा आहे. बरेचदा मुलं बाहेरचे आलू शेव खातात आणि त्यांना टेस्टही तशी आवडते. सेम तेच पद्धत आपण जर आलू शेव घरी करून दिले तर शंभर टक्के सांगते ते बाहेरचं खाणं विसरतील आणि घरीच बनवतील. एकदा का तुम्ही ही रेसिपी बनवली ना, शंभर टक्के गॅरंटी सांगते तुम्ही हे नेहमीच बनवणार आणि तुमच्या मुलांना ते खायला देणार. बाहेरच्यापेक्षा घरी केलेले कधीही चांगले असतात आणि फ्रेश आणि ताजं, म्हणून इथं आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अशा पद्धतीनं पूर्ण बटाट्याचा मी खीस करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे लाल तिखट घालून घ्यायचं आहे, एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि दोन चमचे इथं आमसूल पावडर घालून घ्यायची. आमसूल पावडर जर नसेल तर मी चाट मसाला घाला किंवा मॅगी मसालाही घाला, खूप छान टेस्ट लागते. त्यांना काहीतरी चटपटीत आणि वेगळी टेस्ट पाहिजे असते, त्यामुळेच आपल्याला मॅगी मसाला, चाट मसाला आणि आमसूल पावडर तिघीपैकी एक घाला किंवा तुम्ही पूर्ण मॅगी मसालामध्ये पण हे शेव करू शकतात. काहीतरी चटपटीत आणि वेगळी टेस्ट त्यांना येणार. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कस्तुरी मेथी जर पावडर असेल तर तुम्ही कस्तुरी मेथीची पावडर घालू शकता, खूप छान चव लागेल त्यांना अजून. आता माझ्याकडे सध्या तरी नाही म्हणून मी इथं नाही वापरत आहे. आता बटाट्यामध्ये पूर्ण मसाले आपण जे घातले होते ते यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. नंतरच त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचे. बेसन पीठ मी इथं अंदाजेच घेतलं आहे, जसं लागेल तसं थोडं थोडं बेसन पीठ बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही गोळा करू नका आणि पातळही गोळा करू नका, सहज तुम्हाला शेव पाडता आले पाहिजेत इतपत आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता थोडंसं मला पातळ वाटत आहे, मी पुन्हा त्यामध्ये बेसन पीठ मिक्स करून घेणार आहे. जसं लागलं तसं थोडं थोडं करून घाला, कमी पडलं तर वरतून तुम्ही घालू शकता. आता पुन्हा बेसन पीठ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला मिठाचं प्रमाण अजून वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर मस्त आपलं बेसन पीठ तिथं मळून झालं आहे. आता जेवढं लागेल तेवढं आपण पीठ मळून घेतले. त्यामध्ये आपल्याला पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही, पाणी न वापरताच उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि थोडं साईडला ठेवून द्यायचं. अगदी प्लेन आणि सॉफ्ट गोळा आपल्या इथं तयार झालेत. तुम्हाला व्हिडिओवरून कळायलाच असणार किती प्लेन आणि सॉफ्ट गोळा आहेत. खूप जास्त घट्टही नाही आणि पातळ नाही, सहज त्यातून शेव पडता आल्या पाहिजे इतपत आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आता शेवपाळ्याची सोऱ्या घ्यायच्या आहेत आपल्याला. कुरडई तर उन्हाळ्यामध्ये आपण कुरड्या वगैरे करतो, तो सोऱ्या घ्यायचा, तो प्रत्येकाच्याच घरी असतो. आणि जाळबुळाची चाळण आहे माझ्याकडे. यापेक्षा जर तुमच्याकडे बारीक असेल चाळणी तर तुम्ही ते वापरा. माझ्याकडे एक तर जाड आहे आणि एक तर खूप मोठी आहे, म्हणजे बारीक आहे. तर बारीक आहे ना, खूपच बारीक आहे ती आणि एक खूपच जाड आहे, तर मी जाडच चाळण वापरत आहे. तुमच्याकडे यापेक्षा मधली दोन नंबरची चाळणी असेल बारीकवाली मीडियम साईजची, तर तुम्ही ते वापरा. तुमचे शेव जसे बाहेरचे मिळतात ना सेम तसे शेव आकार येईल त्याचा. आता मी मोठी चाळण घेते त्यामुळे माझे शेव जरा थोडे मोठे येतील, पण काहीच हरकत नाही. एवढी छान टेस्ट जबरदस्त लागतं ना, तुम्हाला विश्वास बसणार नाही. एकदा का तुम्ही ही रेसिपी बनवली ना, सारखंच तुम्ही बनवून खाल आणि तुमच्या मुलांना द्याल. सहज महिना पंधरा दिवस हे आपण डब्यामध्ये भरू शकतो आणि मुलांना केव्हाही हे बा आलू शेव देऊ शकतो. बाहेरचं खाण्यापेक्षा त्यांना घरी केलेलं कधीही चांगलं असते. आता सोऱ्यामध्ये एक उंडा घ्यायचा, रोल तयार करून घ्यायचा आणि त्यामध्ये घालून घ्यायचा. तेल मी आधीच गॅसवर कडकडीत तेपाला ठेवलं होतं, चेक करून बघूया. थोडासा गोळा घालून घ्यायचा त्यामध्ये कणकेचा, समजून जायचं तेल आपलं मस्तपैकी कडक झाले. ते आपल्याला गरम तेलामध्ये शेव शेव घालून घ्यायचे आहेत. बघितलं ना, करायला गेलं तर कुठलीही गोष्ट अवघड नाही. अगदी शेव अगदी सॉफ्ट शेव आपला तयार इथं करून घ्यायचे. आता किचन वाटा उंच आहे माझ्या माझा हात, त्यामुळे जरा थोडंसं अवघडतं आहे मला, पण काहीच हरकत नाही. तुम्ही किचन वाट्याला जर तुम्हाला चढतं तुम्ही तशाही पद्धतीने शेव करू शकतात. मस्त आपलं एक चाळण पूर्ण करून घ्यायची चकती शेवाची आणि पलटी मारताना आपल्याला खूप जास्त घाई करायची नाही. एक साईड पूर्ण होऊ द्यायची, नंतरच दुसरी साईड आपल्याला पलटी मारून घ्यायची. तुम्ही जर लगेचच पलटी मारले ना ते तर आतमध्ये ते कच्चे राहतील आणि तुटूही शकतील, म्हणून आपल्याला पूर्ण गरम तेलातच तळायचे. एक साईड झाल्यानंतरच दुसरी साईड पलटी मारून घ्यायची. सध्या दिवाळी पण येत आहे जवळ आणि फराळ परत जणाच्या फराळाच्या रेसिपी रेसिपी चालू आहेत. आणि माझा मुलगा नेहमी आलू शेव बाहेरचे खात असतो. म्हटलं चला आज आलू शेव घरी बनवावे आणि हा व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर करावा. आपण हे एकदा का बनवून ठेवलं ना, तुम्ही मुलांना पंधरा दिवस सहज त्या डब्यामध्ये भरून केव्हाही देऊ शकता. म्हणजे त्यांना एकदा घरची टेस्ट कळाली ते बाहेरचं खाणं शंभर टक्के सांगते विसरतील आणि घरचे शेव खातील, कारण घरी केलेले कधीही चांगले असतात. आपण नेहमी नेहमी तर करू शकत नाही, पण कधीतरी चेंज म्हणून असे आपण दिवाळीचा फराळ बनवत असतो. त्यापेक्षा त्यामध्ये आपण जर आलू शेव कधी करून दिले तर शंभर टक्के ते बाहेरचं खाणं खाता टाळतील आणि घरी केलेले शेव खातील. आपण ने नेहमी नाही पण कधीतरी चेंज म्हणून त्यांना असे शेव बनवून देऊ शकतो. मस्त आपले अलटून पलटून करून घ्यायचे, मस्त शेव इथं तयार झाले. अशा पद्धतीने जे बाकीचा उंडा पीठ मळलेले होते ते सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने शेव इथं करून घ्यायचे. दोघी साईडनं आलटून पलटून करून घ्यायचे. एक साईड पूर्ण झाली की दुसरी साईड पलटी मारून घ्यायची. आपले शेव इथं जबरदस्त तयार झाले. या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करून बघा. दिवाळीमध्ये काय आपण केव्हाही हे शेव त्यांना बनवून देऊ शकतो, कारण मुलं केव्हाही आलू शेव बाहेरचे खातात. बघितलं ना, दिसायला खूप सुंदर आणि खायला अगदी कुरकुरीत आणि चटपटीत शेव आपले इथं तयार झालेत. एक दोन बटाट्यापासून माझे भरपूर सारे शेव तयार झाले, त्यामध्ये अगदी कुरकुरीत आणि चरपरीत, शिवाय घरी केलेले बाहेरच्यापेक्षा घरी केलेले कधीही चांगले. मस्त आपले जबरदस्त शेव इथं तयार झाले. एकदा का या पद्धतीनं शेव नक्कीच ट्राय करून बघा, तुमच्या मुलाला शंभर टक्के हे शेव आवडतील आणि सारखंच ते घरी करून मागतील, बाहेरचं खाणं टाळतील आणि घरी खातील. मस्त आपले आलू शेव इथं तयार झाले. तुम्ही आलू शेवही करू म्हणू शकतात किंवा आलू भुजेही म्हणू शकतात, कारण मुलं आलू शेव म्हटले तर त्यांना एक नंबर आवडतात. तर आ मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉननी बटन दाबा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.